हां, बघा सर्वांनी, आता आपण निपुण ॲक्टिव्हिटीमध्ये 12चा पाढा पूर्ण करण्यासाठी खेळ खेळत आहोत. तर आता या ठिकाणी खेळ खेळायला यासीन, श्लोक आणि देवांशी तीन विद्यार्थी आहेत. स्टार्ट म्हणल्यानंतर सुरू करायचे आणि पाढा पूर्ण झाल्यानंतर समोर यायचे. चला, 1, 2, 3, स्टार्ट. छान, श्लोकचा पाढा झाला, यासीनचा झाला, देवांशी पूर्ण करत आहे. छान, देवांशीचा पूर्ण पूर्ण झाला. सर्वांनी टाळ्या वाजवा. Very good. आज आपण निपुण ॲक्टिव्हिटीमध्ये 9चा पाढा पूर्ण करण्याचा खेळ खेळत आहोत. देवांशी, यासीन आणि प्रतीक तीन विद्यार्थी हा खेळ खेळत आहेत. पहा सर्वांनी, स्टार्ट म्हणल्यानंतर हा खेळ सुरू होईल. 1, 2, 3, start. Very good Yasin, very good Pratik. हां, व्हेरी गुड देवांशी. पाढा पूर्ण झालेला आहे. पहा सर्वांनी. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. छान छान. आज आपण निपुण ॲक्टिव्हिटीमध्ये पाढा पूर्ण करण्याचा खेळ खेळत आहोत. 11चा पाढा आहे. या तीन मुली खेळ खेळत आहेत, वेदिका, संजीवनी आणि राधा. स्टार्ट म्हणल्यानंतर गेम सुरू करायचा आहे आणि ज्याचा संपला पाढा तयार करून त्यांना समोर यायचं आहे. 1, 2, 3, स्टार्ट. पाढा पूर्ण करत आहेत, पहा सर्वांनी. हां, संजीवनीचा पूर्ण झाला. छान. वेदिकाचा झाला. Very good. राधाचा पूर्ण करत आहे, पहा सर्वांनी. Very good Radha. सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. Very good. आपण आता पाढा बघू पूर्ण केलेला बरोबर आहे का? Very good.